तर आपण बघतोय की राज्यामध्ये अकरा जिल्ह्यातून Mahavikas Aghadi ही गायब झालेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मविआचा दारुण पराभव झालेला आहे. मविआमधील अनेक दिग्गज या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. अकरा जिल्ह्यांमधून मविआ गायब झाली आहे. तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेले नेमके जिल्हे कोणते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. धुळे पाच पैकी पाच जागा महायुतीनं या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. दुसरा जिल्हा आहे जळगाव, जिथं अकरा पैकी अकरा जागा या महायुतीनं जिंकल्यात. तिसरा महत्वाचा जिल्हा वर्धा, जिथं चार पैकी चार जागा या महायुतीने जिंकलेल्या आहेत. गोंदिया इथं देखील चार पैकी चार जागा महायुतीनं जिंकल्यात, त्यामुळे इथं देखील मविआ गायब झालेली दिसते. नांदेडमध्ये नऊ पैकी नऊ जागा महायुतीनं जिंकलेल्या आहेत. तर हिंगोलीमध्ये देखील तीन पैकी तीन जागा विधानसभेच्या या महायुतीनं जिंकलेल्या आहेत, इथून देखील मविआ गायब झाली आहे. जालना इथं देखील पाच पैकी पाच जागा महायुतीनं जिंकल्यात. तर छत्रपती संभाजीनगर अतिशय महत्वाचं, जिथं नऊ पैकी नऊ जागा या महायुतीनं जिंकल्यात आणि इथून देखील मविआ गायब आहे. साताऱ्यामध्ये आठ पैकी आठ जागा महायुतीनं जिंकल्यात. सिंधुदुर्ग कोकणामधून तीन पैकी तीन जागा या महायुतीनं मिळालेल्या, इथं देखील मविआ गायब आहे. तर कोल्हापूरच्या दहा पैकी दहा जागा महायुतीनं जिंकलेल्या आहेत. असे हे अकरा महत्वाचे जिल्हे आहेत जिथून आपण बघतोय की मविआचा सुपडा साफ झालाय.